खरं तर मी काही इथे भाषण करायला आलेले नाही, फक्त या कुटुंबाची भेट घ्यायला आले. मी पण कुणाची तरी लेक आहे, मी पण कुणाची तरी लेक. ही माऊली 40 वर्षाची पण नाही आहे, तिच्या कपाळावर आज कुंकू नाही. त्या आईचे अश्रू अनावर आहे. कुठल्याही आईला सगळ्यात जास्त दुःख काय होऊ शकतं ते प्रत्येक आईला आपलं मूल जाणं ह्याच्यापेक्षा मोठं काय दुःख आहे. माझ्या मावशीचा असाच एक मुलगा खूप लहान वयात गेला आणि आज त्या गोष्टीला 20-25 वर्ष झाली असेल. माझी मावशी नाही का बघितलं, तिचा तर बिचाराचा ॲक्सिडेंट झाला होता घरी तरी, म्हणजे आज इतकी वर्ष झाली तरी तिच्या प्रत्येक बोलण्यात, त्याच्यामुळे एक आईचं दुःख, एक बहिणीचं दुःख, एक लेक, एक मुलगा. आपण खरंच त्या कुटुंबाला न्याय कधी देऊ शकू? कारण का त्याचे वडील परत आल्याशिवाय हा न्याय कसा? पण तरी एवढ्या समजूतदार पद्धतीने हे कुटुंब वागते, त्या पद्धतीने या लेकीला मी बघते. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, मी अतिशय प्रांजळपणे आपल्याला सांगू इच्छिते की आदरणीय पवारसाहेब येऊन गेले, ते बरेच सक्षणा, बाप्पा, संदीप हे सगळेच इथे येत होते. आणि माझी खरंच इच्छा होती की हा राजकारणाचा विषय नाही, या भारताचा, या महाराष्ट्राचा एक लेक आपण गमावला आणि त्याच्यामुळे या विषयामध्ये आपण राजकारणी म्हणून कोणीही त्याच्यात पडू नये, पण माणुसकीच्या नात्याने न्याय यायला हवा. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, आपल्याला आपले अधिकार दिले, त्याच्यात एका कुटुंबाला एकूण 70 दिवस झाले न्याय मिळत नाही, हे धक्कादायक. आणि ज्या काही घटना गेल्या 8-10 दिवसात झाल्या इतक्या अस्वस्थ करणाऱ्या होत्या, म्हणून मी ठरवलं की आता काही होऊ दे, बाकी कोणी जबाबदारी घेऊ दे किंवा न्याय, पण एक माणुसकीच्या नात्याने हा लढा सुप्रिया सुळेलाच आहे, हा शब्द मी तुम्हाला इथे देते. आणि याच्यात पक्ष नाही, काही नाही, काही नाही. कारण का इलेक्शन येतात, पक्ष असतात, आमचे मतभेद सगळे असू शकतात आणि असलेच पाहिजेत एका सशक्त लोकशाही, पण ती लोकशाही आहे, माणुसकी. आज मला असं वाटायला लागलं की महाराष्ट्रात माणुसकी विसरलंय का बाबा, हा प्रश्न माझ्या मनात आहे. म्हणजे मला विचाराल तर माझी जरी माननीय मुख्यमंत्र्यांशी आमचे राजकीय टोकाचे मतभेद आहेत, पण माझी त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे. कारण का देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री झाले, ते सुसंस्कृत नेतृत्व. मला खरं तर वाटलं होतं की हे कुटुंब जेव्हा त्यांच्याशी बोललं असेल तेव्हा तुम्हाला 8 दिवसातच न्याय मिळेल अशी माझीही अपेक्षा होती, माझी इच्छा होती, अपेक्षा होती की ठीक आहे, या राजनीती तर चालती राहील, पण अशा काळामध्ये एक सिग्नल दिला पाहिजे वरून की हे राज्य आता मी चालवणार आणि या राज्यात मी अशी कुठलीही कृती सहन करणार नाही. तो सिग्नल वरून गेला पाहिजे. प्रत्येक पोलिसाला कळलं पाहिजे की आजपासून जो कोणी मधला नेता असेल त्याचा आता खपवून घेतला जाणार नाही. हे राज्य हे छत्रपतींच्याच संस्काराने चालेल, शाहू फुले आंबेडकरांच्याच संस्काराने चालेल. आणि म्हणून मी आज एक महाराष्ट्रातली महिला म्हणून, खासदार म्हणून नाही, मी मुख्यमंत्र्यांना जाणार आहे, मी त्यांना वेळ मागणार आहे आणि माझा पदर पुढे करणार आहे की बाबा आमच्या पदरामध्ये आमच्या या भावासाठी न्याय पाहिजे. आणि हे जे अंधाधुंदी कारभार चालला, तुम्ही आंदोलन वगैरे काही करू नका, तुमचा लढा आम्ही लढू. तुम्ही अन्न सोडू नका, खरंच सोडू नका. माझी विनंती जाईल गावकऱ्यांना की तुम्ही आम्ही सगळे ताकदीने लढू. बाप्पा या देशामध्ये ही गोष्ट कुणामुळे कळली तर बाप्पानी कळली. बाप्पा म्हणलं मी उभं राहतो, भाषण करतो. म्हणलं काय बोलणार? उभे राहिले आणि म्हणले की जोपर्यंत त्यांना फाशी मिळत नाही मी स्वस्थ बसणार नाही. बीडच्या केसमध्ये फाशी झालीच पाहिजे, परभणीच्या केसमध्ये आम्हाला न्याय मिळाला. आणि बसून गेले. म्हणलं अरे अजून काय बोल? म्हणलं अजून मला काय बोलायचंच नाही, मला फक्त न्याय पाहिजे आणि मला याचं राजकारण करायचं नाही, म्हणून मी फक्त फाशी मागतोय, मला बाकी काही नको. जो जो कोणी गुन्हेगार आहे त्याला फाशी झालीच पाहिजे. आणि आम्ही त्यानंतर मी फारशी बाहेर वगैरे बोलले नाही, कारण का मला बोलायचं नव्हतं बाहेर. पण मला तुम्हाला हे पण स्पष्टपणे सांगायचं की याचा आम्ही दोघांनी बाहेर बोललेलं नाही. बाप्पा तुमच्या परवानगीने मी बोलते की एक 8 दिवसापूर्वी बाप्पा आणि मी आम्ही अमितभाई शहांना परत जाऊन भेटून आलो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की त्या जातीने लक्ष या विषयात घालू. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगते, मला याच्यात राजकारण करायचं नाही. आम्ही दोघं फोटो टाकू शकलो असतो बाहेर स्टेटमेंट, पण मी केलं नाही. याचं कारण असं की एका गृहमंत्र्याकडे आम्ही दोघं लोकशाही पद्धतीने न्याय मागायला. बाप्पा आधी भेटून आले होते, आम्ही परत परवा भेटून आले. माझी अतिशय विनम्रपणे प्रांजळपणे त्यांना हात जोडून विनंती की बाबा ह्याच्यामध्ये मग पोलीस असू दे, अधिकारी, कोणीही गुन्हेगार असू, त्याची गय करू. या राज्याने एवढं मोठं मतदान करून तुम्हाला केलंय, न्याय जर मिळाला नाही तर काय करायची ती सत्ता पाहिजे. मी म्हणलं तसं बीडमध्ये ते जे कुणाला हाणामारी झाली, आता त्याचं डोकं फोडलंय कुणाचं तरी, फोटो करून टाकलं, त्या कुटुंबाची माहिती घ्या, त्या कुटुंबाला पण आपण न्याय देऊ. हे कुठेतरी थांबलंच पाहिजे, ही गुंडागर्दी थांबलीच पाहिजे. बीडमधली प्रत्येक महिला मन मोकळेपणे जशी मी राज्यात आणि देशात फिरते तशा तुम्ही फिरल्याच पाहिजेत. तुम्हाला काळजी वाटता कामा नये माझी लेक बाहेर गेली. कशा काय करते प्रशासन? मग सत्तेमध्ये बसला ना, विकास विकास विकास, हा यांचा विकास आहे. जर माझी लेक जाणार असेल, ती मगाशी आई मला म्हणत होती की माझा लेक बाहेर गेला, तुम्हाला माहिती आहे तुमची आई काय म्हणली मला?
तुमची आई मला असं म्हणाल्या की जेव्हा माझा लेक बाहेर जातो तो घरी येईस तोवर माझ्या काळजात अशी चिंता वाटत असते. याच्यासाठी महात्मा गांधी लढले, याच्यासाठी या देशात स्वातंत्र्य आलं की या माऊलीला मुलाचा बाहेर गेल्यावर दुखदुख वाटते की माझा लेक परत घरी येईल का नाही. हे प्रशासन आहे, हा महाराष्ट्र आहे, हा चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे. मी तुम्हाला शब्द देते की ही लढाई आज तुमची नाही, ही लढाई आमच्या सगळ्यांची आहे आणि तुम्ही कोणीही उपाशी राहणार नाही. या राज्यातला माझा कुठलाही भाऊ किंवा बहीण उपाशी राहणार नाही. उपाशी राहिले तर आम्ही राहू, पण तुम्हाला आम्ही उपाशी राहू देणार नाही. तुम्ही या लढा लढायचा नाही, आम्ही लढणार आहोत. कशासाठी आम्ही सगळे आहोत? आम्ही लोकप्रतिनिधी आहोत ना. कशाला लोकांनी आम्हाला निवडून दिलंय? याच्यासाठीच निवडून दिलंय ना. मी तुम्हाला शब्द देते की तुम्हाला रोज आम्ही अपडेट देत जाऊ आणि मी मुख्यमंत्र्यांना आज विनंती करणार आहे की आम्हाला एक एक दिवस आड अपडेट पाहिजे की तुमचं प्रशासन काय काम करते. लपवण्यासारखं काय नाही ना तुम्हाला, मग का पारदर्शकपणे राज्याला सांगत नाहीये तुम्ही काय चाललंय? अहो, जेव्हा या सगळ्या घटना होत होत्या या 15 दिवसाच्या, तो माणूस काय त्यांचं नाव वाल्मिक कराड ना, वाल्मिक कराडची हिंमतच कशी होती की व्हिडिओ काढून मी पोलीस स्टेशनला येतोय. काय समजता तुम्हाला? कुणाच्या जीवावरी मस्ती आहे ही? पैशाची आणि सत्तेचीच मस्ती आहे ना. लाज वाटली पाहिजे या सगळ्या लोकांना आणि हे सहन महाराष्ट्र करणार नाही. हे करायचंय. मी तुम्हाला शब्द देते की हा जो कोण सातवा आहे ना, तो कृष्णा आंधळे आहे कुठे? असाच गायब झाला हवामध्ये, कुठे गेला? तुम्ही मला पाणी आणा, पाणी द्या मला. कृष्णा आंधळे गेला कुठे? असा कसा गायब झाला? तुम्ही मला सांगता तुम्ही ट्रॅक करू शकत नाही. अहो, रोज आमचे फोन ट्रॅक करते सरकार, तो कृष्णा आंधळे सापडत नाही यांना. पटतंय कुणाला पटतं इथे की कृष्णा आंधळे सापडू शकत नाही? मला सांगा, असं शक्य तरी आहे का? जेव्हा संदीप काहीतरी त्याच्यावर बोलला तर सगळ्यांनी एवढी संदीपवर टीका केली. असं कुठे झालं? 2 महिने झाले हा कृष्णा आंधळे मिळत नाही. तू
खरं बोलला, तुझा मर्डर झाला त्याच्यातली सर्वात गुप्त माहिती कृष्णा आंधळेकडे.
आणि मला कृष्णा आंधळेचा सीडीआर फोन पडला, कुठे गेला फोन? सीडीआर काढा तुम्ही, फोन असा जातो कुठे? आम्हाला सीडीआर पाहिजे.